अ, जिल्हा परिषद अ, गटामधून भाजप पक्षाकडून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती अ, गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताई गोपाळ मालक शेळके हे दोन्हीही उमेदवार भाजप पक्षाकडून निवडणुकीला उभा राहणार आहेत. एकंदरीत पीर टाकळीमध्ये परिस्थिती कशी राहील, तुम्हाला काय वाटतं, ह्या दोघांना मतदान कसं होईल?
आमच्या गावामधून तर गोपाळ शेळकेला भरपूर होईल. गोपाळ शेळके योग्य उमेदवार आहे. गोपाळ शेळकेला होणारच. मी मी सुरुवातीला सांगितलं, गोपाळ शेळकेला शंभर टक्के होणार.
त्यांच्या पत्नी उभारत आहेत.
तेच तेच पण त्या शेळकेला भरपूर होणार, पण अं, खा हो.
समितीसाठी चांगलं मतदान होईल. गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताईंना चांगलं मतदान होईल.
हो, शंभर टक्के.
कामती अ, जिल्हा परिषद अ, गटामधून भाजप पक्षाकडून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताई गोपाळ मालक शेळके या निवडणुकीसाठी उभे राहत आहेत. दोन्ही उमेदवार भाजप पक्षाकडून निवडणुकीसाठी उभे राहत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, पीर टाकळी या अ, गावातून त्या दोघांनाही कशा पद्धतीने मतदान होईल, काय सांगता येईल?
आमच्या गावातून पिरटाकळी गावातून शेळके आणि खताळ या दोघांना पण मत होण्याची पूर्ण क्षमतेनं होण्याची शक्यता आहे. आणि जरी अदर कास्ट जी जागा ओपन जागा असली तरी बी गोपाळ श खताळांना ही देण्यासाठी की बाबा पूरग्रस्त काळात त्यांनी वैयक्तिक मदत, चारा पुरवणे, वैयक्तिक किटद्वारे अन्न पुरवणे ही सगळ्या सोयी केल्यात. त्याच्यामुळं जरी जागा ओपनची असली तर आमचे नेते राजन पाटील हे नेते आहेत आणि ते आमच्या कास्टीचे आहेत, बघणारी तीच लोकं आहेत. खताळ मालकाला पण खताळ काय खताळना पण व्यवस्थित वातावरण भेटेल गावातनं आणि आपलं ही गोपाळ मालकांना गोपाळ मालकाला पण व्यवस्थित लीड मिळेल.
वैशालीताई शेळके. किती टक्क्यापर्यंत ह्या दोघांनाही मतदान होईल? हे दोन्ही भाजपमधून उभारत आहेत.
दोघांना पण चांगलं मतदान मिळेल, तर ते ऐंशी टक्के मतदान होण्याची शक्यता आहे.
आता पूर आला होता परवा पीरटाकळीमध्ये, अ, त्या ठिकाणी सुद्धा अ, अक्षय खताळ यांनी सुद्धा खूप मदत केलेली आहे आणि गोपाळ मालक शेळके या दो अ, यांनी सुद्धा खूप मदत केलेली आहे. त्याबद्दल काय सांगता?
मालकाने येऊन मदत केलेली आहे. चारा असेल, वैयक्तिक किट असेल त्यांचं, हे स गोपाळ मागल का सगळं ही सगळे सोयी सुविधा केलेली आहे बरोबर.
गोपाळ मालक सुद्धा आहे त्याच्यामध्ये. म्हणजे पीरटाकळीमध्ये अ, कमळ या चिन्हाला म्हणजे ह्या दोघांना अ, विमलताई खताळ असतील आणि वैशालीताई शेळके असतील, चांगलं मतदान होईल.
चांगलं मतदान पडणार. तो राजन पाटील करत असल्यामुळे त्याच्यामुळं जास्त पडणार.
कामती अ, जिल्हा परिषद गटामधून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती अ, गणामधून अ, गोपाळ मालक शेळके यांच्या अ, पत्नी वैशालीताई गोपाळ मालक शेळके हे निवडणुकीला उभे राहणार आहेत. हे दोन्ही उमेदवार भाजप पक्षाकडून अ, निवडणुकीसाठी उभे राहत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, ह्या दोघांना पीर टाकळीमधून मतदान कसं होईल, काय सांगता येईल?
गोपाळ मालकांच्या मंडळी आणि अक्षय खताळच्या अक्षय खताळच्या आई ज्या आहेत, त्या दोघांना बरंचसं मतदान होईल गावातून, कारण हे दोघंही अ, भाजपच्या चिन्हावर उभारणार आहेत.
आई.
मग पाठीमागच्या वेळेस गोपाळ मालकांच्या वेळेस निसटता पराभव झाला होता थोड्या मतांनी. आता त्याची उणीव आणि आम्हाला त्या त्यांच्या त्यांचा संपर्क गावाकडे बराच आहे, त्यामुळे गोपाळ मालकांना जास्त होईल गावातून आणि भाजपला पण भाजपच्या चिन्हामुळं भाजपकडे उभारले असल्यामुळं जास्त मतदान होण्याची शक्यता आहे.
अ, खताळ आणि अ, गोपाळ मालक शेळके असतील, या दोघांनीही पूर परिस्थितीत या ठिकाणी काय मदत केली आहे का, काय सांगता
हो. हो, अ, खताळांनी अ, जनावरांच्या चाऱ्याची व्यवस्था केली होती. म्हणजे ज्याचं खाल्लं आहे त्याचं काय त्याला नाही म्हणायचं हे नाही आपल्याकडे. थोडंफार त्यांनी मदत केलेली आहे खताळाने. अ, खाऊ वाटप असेल म्हणा, थोडंसं केलेलं आहे, बऱ्याचशी मदत केलेली आहे.
येईल?
पण अ, गोपाळ मालकांनी पण.
गोपाळ मालकांनी मग अ, दोघांनाही कशा पद्धतीने मतदान होईल? एक अ, एक साधारणपणे भाजपकडून उभारतायत, राजन मालक मालक सुद्धा सोबत आहेत, सगळी अ, अ, आहेत सोबत त्यांच्या, मग एक साधारण मतदान कसं होईल दोघांनाही?
हो. अ, गावामध्ये साठ चाळीस होईल, भाजपला साठ टक्के होईल, चाळीस पंचेचाळीसच्या दरम्यान समोरच्या उमेदवाराला होईल. ते पण उमेदवार समोर कसा समोरचा कसा आहे, त्यांनी पोरामध्ये म्हणा किंवा बाकी ठिकाणी कसं केलं, त्यांची वागणूक बघून होईल साठ चाळीस होईल.
पण ह्या दोघांना तरी एक साधारणपणे
हो, साठ टक्के भाजप, चाळीस टक्के ऑदरला होऊन जाईल.
आदरला होईल. कामती जिल्हा परिषद गटातून भाजप पक्षाकडून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती अ, गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके हे सुद्धा भाजप पक्षाकडून निवडणुकीसाठी उभे राहत आहेत कमळ या चिन्हावरती. तुम्हाला काय वाटतंय, पिरटाकळीमध्ये ह्या दोघांना कसं मतदान होईल, काय सांगता येईल?
ह्या पिरटाकळीमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के मतदान अ, ग- शेळके मालकाला आणि खताळ मालकाला होईल.
काय अ, काम आहे त्यांची, अ, काय काय तुम्हाला सांगता येईल, काय काय मदत केली आहे त्यांनी?
आदरणीय
परवा पूर सुद्धा खूप मोठा भयंकर आला होता इथं.
त्यांनी वैरणचा एक टेम्पो दिला होता ऊसाचा आणि तो स किट बी वाटप केलं होते त्यांनी. आदरणीय राजन पाटील मालका यांच्या मार्फत और यशवंत तात्या मानेने बी किट दिले ते. भरपूर अशी मदत केली लोकांची गावकऱ्याची. आणि विकासाबाबतीत सर राजन पाटील मालकाने आणि यशवंत तात्या मानेने भरपूर विकास निधी दिलेला आहे गा ग्रामपंचायतीला, गावकऱ्यांना.
चांगलं मतदान होईल का? गोपाळ मालकांच्या कामाबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
गोपाळ मालकाबद्दल तर नाव ठेवायचं काय कारण नाही, कारण का त्यांचं कार्य चांगलं आहे आणि व्यक्तिमत्वसुद्धा चांगलं आहे.
जवळच
आणि अक्षय खताळ दादासुद्धा, त्यांच्या आईसुद्धा चांगलं का व्यक्तिमत्व कार्य आहे.
कार्य आहे, मग चांगलं मतदान होईल का इथून?
चांगलं होय हो.
किती टक्क्यापर्यंत जाईल साधारणपणे?
सत्तर ते पंच्याहत्तर टक्के मतदान होईल दोघांना पण.
पूर परिस्थितीत मदत केली आहे का इथल्या लोकांना पिरटाकळीमध्ये?
हो, दोघांनी पण केले, दोघांनी पण केली मदत.
कामती जिल्हा परिषद गटामधून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती अ, गणामधून वैशाली गोपाळ मालक शेळके हे निवडणूक अ, लढवणार आहेत भाजप पक्षाकडून.
हं. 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 बरं, ठीक आहे.
तुम्हाला काय वाटतंय, पिरटाकळीमध्ये त्यांना मतदान कसं होईल दोघांनाही?
चांगलं होईल म्हणतात बाबा, म्हणजे शंभर टक्के खात्री. ह्याच्या आधी बी थोडं काय ह्याच्यात केलं तर निवडून ह्याचा भरपूर केले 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 केले
त्यांनी मदत केली आहे का? परवा पूर आला होता. म्हणजे अ, अक्षय खताळ असतील, त्यांच्या आई आहेत विमल अ, ताई खताळ आणि अ, इकडं गोपाळ मालकांच्या पत्नी आहेत वैशालीताई शेळके.
कोण का असेल केले मदत केली. बरं हं.
या दोघांनीही दोघांना मतदान कसं होईल इथून?
चांगलं होईल.
दोघांनी पूर गर परिस्थिती झाल्यावर मतदान किती टक्के होईल मतदान?
सत्तर ऐंशी होईल.
एवढं चांगलं होईल?
हां हां.
कामं चांगली आहेत का दोघांची?
हो, चांगला विकास चांगला.
कामती जिल्हा परिषद गटामधून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती अ, गणामधून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी अ, सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके ह्या पंचायत समितीमधून निवडणूक लढवत आहेत. दोन्हीही उमेदवार, झेडपीचे उमेदवार आणि पंचायत समितीचे उमेदवार हे कमळ या चिन्हावरती भाजप पक्षाकडून निवडणुकीसाठी उभे राहत आहेत. आपण आता पीर टाकळीमध्ये मतदान कसं होईल, त्यांना काय सांगता येईल?
हे गाव जसं राजन पाटील आहेत तेव्हापासून राजन मालकाच्या मागं आहे हे गाव. आणि सध्या राजन पाटील हे भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यामुळे पूर्ण गाव त्यांच्या मागं ऐंशी टक्के मतदान पडतं आहे. त्याच्यामुळं पूर्ण गाव हे खताळच्या मागंच जाणार याची गॅरंटी आम्ही देतो गावाला. आणि जसं म- ओला दुष्काळ पडला, नदीला पाणी आलं, त्यावेळेस खताळ मालकांनी, राजन मालकांनी भरपूर सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे काय काळजी करण्यासारखं कारण नाही असं जनतेचं मत आहे.
आणि अ, गोपाळ मालकांच्या कामाबद्दल तुम्हाला काय सांगता येईल आणखीन? त्यांच्या पत्नी उभारल्यात वैशालीताई शेळके पंचायत समितीसाठी.
होय, पंचायत समितीचं पण गोपाळ मालकाचं काम चांगलेलं आहे, की चांगलं केलेलं आहे त्यांनी पण. अ, पाणी व नदीला पाणी आल्यावर भरपूर वैरण वगैरे गुरांना पाठवून दिली आणि पाण्याची सोय केली, अन्नाची सोय केली, जेवण वगैरे पाठवून दिले त्यांनी. त्याच्यामुळे ग जनता भरपूर प्रमाणात त्यांच्या मागं आहे. त्याच्यामुळे काय काळजी करण्यासारखं कारण नाही.
एक साधारण किती टक्क्यापर्यंत गावातून मतदान जाईल तिथं?
साधारण अ, डोळे झाकून एकदम बिनघोरी जर म्हणलं तर सत्तर टक्के मतदान हे भारतीय जनता पार्टीला, कमळ चिन्हाला हे पडणार म्हणजे पडणार आहे.
दोघांची कामं चांगली आहेत का?
दोघांची कामं चांगली आहेत. राजन मालकाचं काम चांगलं असल्यामुळे ह्या दोघांना मा मतदान भरपूर पडणार आहे.
कामती जिल्हा परिषद गटामधून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती गणामधून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी वैशालीताई गोपाळ मालक शेळके या निवडणूक लढवणार आहेत. हे दोन्ही उमेदवार भाजप पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत. आपण आता पीर टाकळीमध्ये पीर टाकळीमध्ये कशी परिस्थिती राहील, कसं मतदान होईल, या दोघांनीही पूर परिस्थिती परिस्थिती असताना मदत या ठिकाणी केली आहे का?
हां, केले की. ते ऊस बिगर जनावरांना हे आणून दिलं. आम्ही पहिल्यापासून राजन पाटलाशिवाय इतराला म मतदान बी केलं नाही. आम्ही पक्षपात कुठला बघितला नाही. राजन मालक बघ म्हणलं की ती कुठलाही माणूस असो, त्याला मतदान केलेलं आहे.
आता अ, खताळांचं आणि शेळक्यांचं काम कसं आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
बरं आहे ते त्यातल्या त्यात.
चांगलं दोघांनाही मतदान होईल का इथून?
होईल की.
झेडपीसाठी विमलताई अ, खताळ आहेत आणि पंचायत समितीला अ, वैशालीताई अ, श- शेळके आहेत. कसं होईल मतदान दोघांना?
हं. एक साठ टक्क्यापत्र होईल की.
बर.
हं.
पूर परिस्थिती असताना दोघांनी मदत केली आहे का या?
शेळकेने तर केली आहे.
खताळनी पण केली आहे.
हा, दो दोघांनी मिळून केली आहे. पुरा पुरामध्ये त्याने अन्न किट वगैरे, गोरगरिबासाठी कपडे हे ते ते असे जनावराचा चारा हे आणून दिलेलं आहे.
चांगलं मतदान होईल पिरटाकळीमधून.
हां, होय. हां.
कामती जिल्हा परिषद गटातून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती गणामधून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके हे दोन्ही उमेदवार भाजप पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत. तुम्हाला काय वाटतंय मामा, पीर टाकळीमधून ह्या दोघांना कसं मतदान होईल, काय सांगता येईल?
सहकार्य कर हाय चांगला त्यांचा, त्यांच्यामुळं आता आता भाजपमध्ये जाऊ नाही तर कुठं राष्ट्रवादी जाऊ ना कुठं तर जाऊ, तसं त्यांचं मतदान आत पाहू हा- काम बी करते आणि त्यांचं व्यवस्थित आहे बा मतदान त्याच्यामुळं तसं हां, चांगले चांगले, तसं काय नाही बरोबर.
ह्या दोघांची कामं ह्या गावात चांगली आहेत का? परवा पूर आला होता, ओला दुष्काळ पडला होता.
हां हां, पोरा आता काय ते खताळ का आपले काय इकडं नसले तरी ते तरीसुद्धा त्यांनी दोन चार वेळा अन्न पाणी म्हणा, एक मदत म्हणा, येऊन बघून फिरून गेले ते सगळे व्यवस्थित, त्याचं काय नाही.
अं, गोपाळ मालक शेळक्यांच्या कामाबद्दल काय सांगता येईल?
गोपाळ सर बी त्यांचे बरं आहे आपले पूर्वग्रस्तामध्ये येऊन जाऊन च- चक्कर मारून ब- बघून गेलेले आहे ती. कारण गोपाळ खताळ कधी कधी जर येतेच असं आलं का.
अं, दोघांनी मदत केली आहे का पूर?
केले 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 दोघांनी केले, त्याचं काय नाही.
दोघांचंही काम चांगलं आहे का?
चांगलं आहे, चांगलं आहे, तसं काय नाही.
मतदान अं, किती टक्क्यापर्यंत झालं पीर टाकळीमधून?
मतदान तसं आता मग स सत्तर ऐंशी टक्क्यापत्र तर आहे बाबा त्याच्यात आता त्याचं.
भाजप पक्षाकडून उभारतात कमळ चिन्हावरती.
भाजप पक्षावर भाजप कोण राहू दे ना, तर कुठं जर असू द्या हो, राजकीय म्हणलं ना तसं सत्तर ऐंशी ऐंशी टक्क्यापत्र तर निदान शंभर टक्के ऐंशी मग चांगलं होणार.
चांगलं मतदान होईल दोघांना पण. कामती जिल्हा परिषद गटातून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती अ, गणामधून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके हे दोन्ही उमेदवार भाजप पक्षाकडून निवडणूक लढवत आहेत. तुम्हाला काय वाटतंय मामा, ह्या दोघांविषयी इथून मतदान कसं होईल पीर टाकळीमधून, काय सांगता येईल?
खताळ म्हणजे आता आम्ही कसं आहे, भाजपचं कार्य हे काम म्हणजे भाजपमध्ये असल्यामुळं भाजपला आम्ही मतदान करणार आणि दोघांचंही कार्य चांगलं आहे, पण आमच्या दृष्टिकोनातून खताळला मतदान होईल.
आणि शेळकेंचं काय सांगता येईल?
शेळके बी आले होते, पण आता आपण ज्या पक्षात आहे त्या पक्षातच आपण
शेळके सुद्धा भाजपमधूनच निवडतायत पंचायत समितीला,
पंचायत मग त्यांना बी मतदान करू की त्या दो दोघांना बी होईल होईल दोघां हा चांगले आहे ते दोघांचे.
म्हणून दोघांनाही मतदान होईल का चांगलं? ह्या दोघांची कामं चांगली आहेत का? परवा पूर आल्यावर मदत केली आहे का?
आले, केले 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 केले.
गा गावामध्ये येऊन गाठीभेटी लोकांना मदत करतात का?
हा करतात की.
मग एक साधारणपणे किती टक्के मतदान ह्या दोघांना पण होईल? झेडपीसाठी विमलताई खताळ आणि पंचायत समितीसाठी वैशालीताई शेळके, साधारणपणे पीर पीर टाकळीतून मतदान कसं होईल?
इथून तुम्हाला सांगतो एक साठ टक्के मतदान होईल बघा, साठ टक्के. हा.
ती जिल्हा परिषद गटामधून विमलताई खताळ व कामती पंचायत समिती गणामधून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके हे दोन्ही उमेदवार भाजप पक्षाकडून निवडणुकीसाठी उभे राहत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, पीर टाकळीमध्ये या दोघांना मतदान कसं होईल, काय सांगता येईल?
मतदान ह्यांना चांगलं होईल की. <clears throat> Rajan मालक भाजपमध्ये आहे ते. गोपाळ मालकाचं बी काम चांगलं आहे. खताळ मालकानं बी आपल्याला पूरपरिस्थिती टायमाला किट वाटलेत, कपडे वाटलेत आणि येऊन भेट घेऊन गेली ती.
अगं, दोघांनाही एक साधारणपणे किती टक्के मतदान होईल या पीर टाकळीमधून?
<clears throat> कमीत कमी ह्यांना ऐंशी टक्के मतदान होईल ह्यांना.
बरं, गोपाळ मालकांच्या कामाबद्दल आणि काय सांगता येईल तुम्हाला?
गोपाळ मालक चांगलं काम आहे गोपाळ मालकाचं बी.
मग आता पंचायत समितीला गोपाळ मालक आहेत, त्यांच्या पत्नी आहेत आणि झेडपीला विमलताई खताळ आहेत, ह्या दोघांनाही चांगलं मतदान इथून होईल का?
होईल की. हा, आमच्या गावातून चांगलं मतदान आम्ही होतील तेवढं चांगलं मतदान करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
एक किती टक्क्यापर्यंत जाईल मतदान तरी?
कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्क्यापर्यंत जाईल ह्यांना.
खताळ असतील किंवा शेळके असतील, या दोघांनीही परवा पूर परिस्थिती आल्यानंतर गोरगरिबांना कपडे असेल, जनावरांना चारा असेल, अन्न असेल, परत धान्यादीचे किट असतील, हे सर्व दिलंय का इथं?
हे ते दिले की ह्यांनी ऊसाचं ट्रॅक्टर पाठवलं होतं ह्याने खताळ मालकानं आणि किट बी वाटप केले ह्यांनी.
त्यामुळे दोघांनाही मतदान चांगलं होईल.
चांगलं होईल. हा
हे कमळ चिन्हावर उभारत आहेत भाजपकडून, त्यामुळे मतदान होईल का?
हां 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 होईल की.